Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि काल एवढी दगदग झाली, इथून ठाण्याला गेले, ठाण्यावरून परत इथे आले, तर मला आज जागच नाही आली. लिटरली मी पावणे नऊला उठले झोपेतनं. आणि मी रात्री करीनाला बोलली होती की मी मॉर्निंग वॉकला जाईल, तिचं कॉलेज खालीच येतं, म्हटलं कॉलेजमध्ये चालली जाईल, बरेच लोकं जातात वॉकला. तर तिच्याकडून की वगैरे घेऊन ठेवली आणि विचार केला की आपलं वर्कआउट होत नाही तर आपण सकाळी एक तास छान वॉक करू. परंतु लिटरली मला जाग नाही आली, पावणे नऊला जाग आली. आता पावणे नऊ नंतर साडेनऊ झाले, पाऊण तास मी फक्त इथे विचार करत बसले. दुनियाभरचे विचार येतात आपल्या डोक्यामध्ये, आता काय होईल कसं होईल, होतं सगळं बरोबर, परंतु आपल्या डोक्यात विचार येत राहतात. आम्ही खूप सडनली ही मूव्ह घेतली आहे हैदराबादवरून ठाण्याला येण्याची. बाय the way, एका ताईंनी म्हटलं की खूप मोठा प्रोजेक्ट होता बा प्रशांतजींचा, तर कसं शिफ्ट केलं? तर काय होतं ना, ज्या कंपनीमध्ये प्रशांतजी काम करत होते त्या कंपनीमध्ये प्रचंड पॉलिटिक्स होतं आणि प्रशांतजींना खूप स्ट्रेस असायचा, खूप टेन्शन असायचं आणि ते सगळं मला बघवलं जात नव्हतं. तुम्हाला माहिती आहे आपले प्रशांतजी हार्ट पेशंट आहे, त्यांना ऑलरेडी दोन अटॅक येऊन गेले आणि या सगळ्यामध्ये वर्कलोड खूप, त्यातली त्यात खूप पॉलिटिक्स आणि बाकीचे लोकं कसं काम बंद पडेल किंवा कसं फास्ट होणार नाही असे प्रयत्न करायचे, असं मला यांच्याकडून कळलं, मला प्रत्यक्षात काही माहिती नाही. तर असं सगळं होतं. मग उगाचच जर आपल्याला मेंटल पीस नाही आहे, मनाला शांतताच नाही आहे, तर अशा ठिकाणी काम करून स्ट्रेस घेऊन काय करायचं आहे? म्हणून आम्ही हा हा निर्णय घेतला. आणि कुठेतरी आम्ही मुलांनाही खूप मिस करतो, मुलंही आम्हाला करत असतील. आणि खरं सांगू तुम्हाला तर मला माहीत नाही का, परंतु माझ्या भावाला जशी देवाज्ञा झाली ना, तसं मला असं वाटायला लागलं की आपण एवढं लांब का राहतोय, कशासाठी राहतोय. आणि तेव्हापासून ना माझे वडील पण जेव्हाही फोनवर बोलणं होतं ना, ते मला असंच म्हणतात, बाई तुम्ही किती लांब राहता, बाई तुम्ही किती लांब राहता. माझी तर परमेश्वराला हीच प्रार्थना आहे की माझ्या आईवडिलांच्या आधी मला देवाने न्यावं. परंतु माझी आई पण मला एक दोन वेळेस म्हटले, आम्हाला काही झालं तर तुम्ही कधी याल, कधी पोहोचाल, असे काही पण बोलतात ते. आणि मग असं वाटतं की खरंच काय करायचं आहे इतकं लांब राहून. म्हणून आम्ही सडनली विचार केला की आपण जाऊयात आता आपल्या आपल्या महाराष्ट्रात, आणि म्हणून आम्ही आलो. तर सगळे विचार करत बसली. आता उठते, जरा ब्रश वगैरे करते, दिवसाची सुरुवात करते. करीना अजून झोपलेली आहे, आज सुट्टी आहे, एक मे आहे, तर तिलाही उठवते आणि मग बघतो आम्ही नाश्ता पाणी काय करायचं काय नाही. प्रचंड गरमी आहे इथे पुण्यामध्ये, खूप गरम होतं. मी हॉलमध्येच इथे बेड टाकून झोपली, कारण बरी करीनाचं बेड खूप आवाज करतं. तिने मला पाण्याची बॉटलही भरून दिली. इथे छान वरती देव वगैरे आहेत. करीनाची जी रूममेट आहे आकांक्षा, तिचा एक दोन दिवसामध्ये बर्थडे आहे, तर ती काही फ्रेंड्सबरोबर रात्री गोव्याला गेली. तर ती बरीच उशिरा निघणार होती, तिची गाडी बरीच उशिरा होती. तर मग करीना म्हटली मला, त्या दोघी म्हटल्या की मध्ये बेडवर झोप, पण ते बेड त्यांचं ना आवाज करतं जरा, आपण टर्न केलं की बेडचा आवाज येतो. आणि मी म्हटलं नाही, त्यांची तयारी वगैरे चालली होती, तरी पण मी बारा सव्वा बारा साडेबाराला झोपले असणार आहे. तर म्हटलं नाही नाही, मी इथेच झोपते, बाल्कनीचं दार उघडं ठेवून, म्हणजे छान अशी हवा येईल. तर इथेच झोपले. झोप तर झाली माझी पूर्ण, छान झोप झाली माझी, थकवा निघून गेला सगळा शिफ्टिंगचा असं म्हणायला काय हरकत नाही. चला आता ब्रश वगैरे करून दिवसाची सुरुवात करते.
तर सोफ्याच्या कुशनच्या खाली बऱ्यापैकी डस्ट झालेली असणार आहे. मी जेव्हा कधी इथे येते, मी नेहमी इथे आल्यानंतर क्लिनिंगची कामं करते आणि खाली कॉलेजजवळच आहे आणि हवा येण्यासाठी बाल्कनीचं डोर ओपन असतं बऱ्याचदा, म्हणजे जेव्हा कधी त्या घरात असतं, दिवसा तरी ओपन असतं, तर तिथून बरीच धूळ येते. तर म्हटलं चला आपण हे सोफ्याचं कुशन काढून खालची जी धूळ आहे ती क्लीन करू. बऱ्यापैकी धूळ दिसत होती आणि जसं तुम्हाला तर माहितीच आहे आणि मी बऱ्याचदा सांगितलेली तुम्हाला ही गोष्ट की करीनाला डस्टची ॲलर्जी आहे. घरामध्ये इतकी धूळ आहे की तुम्ही माझे तळपाय बघू शकता. आणि धूळ कशाची, तर रोडवरून ज्या गाड्या वाहतात त्याच्यामुळे घरामध्ये एवढी धूळ येते. तर सोफा मी असा वरून खालून व्यवस्थित पुसून घेतला. बारीक असं बारीक बारीक एकदम असं जाळं देखील कोपऱ्यांना असं आलेलं असतं. आणि घर हे नेहमी स्वच्छ असलं पाहिजे, घरातला प्रत्येक कानाकोपरा स्वच्छ असला पाहिजे या मताची मी आहे. आणि कालच मला करीना आणि आकांक्षा दोघींनी सांगितलं की आमच्या हॉलच्या विंडोमध्ये एक पाल मेलेली आहे आणि आम्ही ती काढण्याचा प्रयत्न केला परंतु ती निघत नाही. आमच्या हाऊस हेल्परनेही पाल काढण्याचा प्रयत्न केला परंतु ती निघत नाही. तर मी किचनमधून बुके होता किचनमध्ये एक, त्या बुकेची वाळलेली एक काडी घेऊन आले आणि ती जी मेलेली पाल आहे ती बाल्कनीमध्ये त्या साईडला मी ती पाडली आणि मग ती उचलून घेतली. तर आपल्याकडे असं म्हटलं जातं पाल ही विषारी असते आणि ती कशी मेली काय मेली गॉड नोज. हे बघा, ही मेलेली पाल मी तिथून उचलून घेतली. अक्षरशः म्हणजे ती वाळून अशी चिप्पट झालेली होती आणि खिडकीलाही बऱ्यापैकी धूळ होती. जसं मी म्हटलं धूळ होण्याचं कारण हेच आहे की इथून वाहदारी खूप आहे खाली रोड असल्यामुळे. आणि बाल्कनीमध्ये ना कोपऱ्यामध्ये काही वस्तू उभ्या केल्या होत्या, हे बघा, ज्या की काही कामाच्या नव्हत्या परंतु बुवा त्या ओनरच्या आहेत म्हणून मग त्या फेकल्या नाही. परंतु झालं काय, खूप ऊन लागल्यामुळे त्या वस्तू अक्षरशः अशा खराब होऊन गेल्या. तर जे फेकण्यासारखं होतं, जे काहीच उपयोगात येण्यासारखं नव्हतं, ते मग मी म्हटलं उगाचच ठेवून काय अर्थ नाही, तर मग मी ते फेकून दिलं. खिडकीला बाहेरच्या बाजूने पण मी झाडून घेतलं, झटकून पुसून घेतलं. आणि ह्या ज्या चेअर्स आहेत त्या पण मी व्यवस्थित इथे पुसून घेते. ज्या पण मैत्रिणी पहिल्यापासून व्हिडिओ बघतात त्यांना कल्पना असेल की हा फुल फर्निश फ्लॅट आहे, ओनरचं आहे सर्व फर्निचर, आपलं आपलं तो रेंटवर घेतलेलं आहे. तर ह्या चेअरलाही बरीच धूळ झालेली दिसली, तर ती त्या चेअर पण मी स्वच्छ अशा व्यवस्थित पुसून घेतल्या.
करीनाचं जेव्हा टेनची एक्झाम कंप्लीट झाली होती आणि नेमकं तेव्हाच लॉक लॉकडाऊन झालं होतं, तोपर्यंत तिने खरं सांगू तर काही कामं केलेली नव्हती. परंतु लॉकडाऊन पिरियडमध्ये मी तिला सर्व कामं शिकवली. तुळशा वाळून गेल्या आहे, म्हटलं ह्या काढून टाकू वाळलेल्या तुळस, म्हणून मी ती तुळशी पण घेऊन गेली. तर हा झाडू उन्हामध्ये राहून राहून इतका हे झाला की मी त्याच्याने झाडायला गेली तर त्याच्या अक्षरशः तुकडे पडले. म्हटलं हा काही कामाचा नाही, आता हा फेकून देऊ. तर हो, मी सांगत हे होते की टेनच्या एक्झामनंतर लॉकडाऊनमध्ये मी तिला हळूहळू सगळी कामं शिकवली होती, परंतु तिला डस्ट ॲलर्जीचा नंतर तो इश्यू झाला. नाहीतर मग सुरुवात तर मी तिला डस्टिंग घराची करणं या कामापासूनच सुरुवात केली होती शिकवण्याची. तर सगळी डस्टिंग ती करायची संपूर्ण घरातल्या वस्तूंची, परंतु आता इश्यू आहे, प्रॉब्लेम आहे म्हणून ती हे डस्टिंगचे कामं करत नाही. बाई तर आहे झाडाय पुसायला, पण मग त्या तसं झाडून पुसून जाता कसं तरी. तर बाल्कनीमध्ये कोपऱ्याला बऱ्यापैकी धूळ होती, तिथं ज्या न लागणाऱ्या वस्तू होत्या त्या मी फेकून दिल्या.
सकाळी सकाळी उठल्यानंतर साफसफाईची कामं करायला खूप आवडतात. करीनाच्या बाल्कनीमध्ये बऱ्यापैकी धूळ झाली, कारण की खाली जो रोड आहे, कॉलेज रोड आहे, कॉलेज इथेच आहे, तर प्रचंड धूळ झालेली आहे. करीनाला डस्टची ॲलर्जी, त्याच्यामुळे मग तिला नाही सांगत मी असे काही कामं करायला. बाया सालतंवर पालथं करून जातात. तर मी तिची बाल्कनी स्वच्छ धुवून घेते आता.
स्वच्छ अशी बाल्कनी धुतली. प्लस मी प्रत्येक वेळेस इथे आले का तिच्या बाथरूमचे मॅट्रेस जे असताना ते धुवून टाकते, कारण की तिला हे सगळे कामं करायची किळस येते आणि मला घाणेरडं आवडत नाही, त्यामुळे बाथरूमचे मॅट्रेस देखील मी धुवून टाकले.
क्लिनिंग करता करता मला भूकही लागली, साडे दहा वाजले. तर करीनाला मी जे नागलीचे लाडू करून दिले, प्लो प्रोटीन लड्डू, जे की खूप फिलिंग आहेत, खूप टेस्टी आहेत आणि हेल्दीसुद्धा आहे. तर एक लाडू मी आता इथे खाण्यासाठी घेतले आहे मला.
किचनमध्ये बरण्यांमध्ये जो किराणा ठेवला आहे, एका ड्रॉवरमध्ये बऱ्याचशा वस्तू येऊन जातात. आता दोघी मुलींना किती लागणार आहे नाही का, तर त्या बरण्यांमध्ये डाळी वगैरे आहेत ते मी चेक करते. कधी कधी काय होतं, एखादा पदार्थ खराब झालेला असतो, कीड वगैरे लागलेली असती, मग ते फेकून द्यायचं. आता स्वयंपाकाला येते मुलगी, पण मग आपण तिच्यावर नाही डिपेंड राहू शकत आणि ह्या मुलींना एवढं हे नसतं नाही का की चेक करणं वगैरे. पण मी ड्रॉवर चेक केल्यानंतर काहीच मला आठव आढळलं नाही असं खराब झालं आहे बुवा, कीड लागली आहे असं. पण मी म्हटलं चला आता ह्या सर्व बरण्या आपण रिकाम्या करून घासून घेऊ. जसं की एक वर्ष झालं असेल तेव्हाही मी आली होती, तेव्हा अशी डीप क्लिनिंग केली. आणि मध्ये मध्ये जेव्हा येते मी, माझं मेन मोटो हाच असतो की घरातलं जाळं वगैरे, धूळ वगैरे ते साफ करणं. तर किराणा वगैरे त्या डीमार्टमधूनच आणता दोघी आणि त्यांचं एकदम व्यवस्थित असं आहे की सेप खाण्याच्या कशा प्रत्येकाच्या चॉईस असतात. तर मग ज्या पर्सनल त्यांचं जे खाणं असतं, म्हणजे मुसली झालं, चोकोज झालं, ग्रेनोला झालं, म्हणजे जे करीना खाते ते मला माहिती आहे, तिला बटर आवडतं, अमूल बटर, तर मग त्या ते सेपरेट सेपरेट आणता दोघी. आणि ज्या स्वयंपाकाला लागणारा आपला जो किराणा असतो ना, तेल, तांदूळ, साखर वगैरे जे आपल्याला स्वयंपाकाला लागणाऱ्या वस्तू असतात ना, त्या त्या दोघींचं एकत्र आणता आणि मग ते पण ते डिव्हाइड करता बिल फिफ्टी फिफ्टी पर्सेंट असं. आणि छान आहे, मी खूप हॅपी आहे की करीनाबरोबर सध्या जी मुलगी आहे आकांक्षा, दोघी छान मैत्रिणीसारखं राहतात, एकमेकीला समजून घेतात, छान एकमेकीबरोबर टाईम स्पेंड करतात आणि त्यांच्याकडून होईल तेवढं त्या घर म्हणजे लक्ष असतं त्यांचं घरावरती. जसं मी तुम्हाला आल्या आल्या दाखवलं होतं, पण एवढं डीप तर क्लीन नसणार आहे, म्हणून मग माझी इथे चाललेली आहे क्लिनिंग. ड्रॉवर सगळे मी बघते, काही प्लास्टिकचे डब्बे वगैरे, मग त्यांना झाकणं असेल तर ते ठेवायचे, विनाकारणच उगाचच वस्तू सांभाळण्यात काही अर्थ नसतो. हा ब्रेक झालेला करीनाचा कप मी काढून सिंकवर ठेवला आहे आणि मी तिला सांगत असते की ज्या वस्तू आपण वापरत नाही किंवा ज्या थोड्याफार तुटल्या फुटल्या अशा वस्तू ठेवायच्या नाही घरामध्ये, त्याच्यामुळे निगेटिव्ह एनर्जी येते. मुलीच राहता म्हणून असं नाही, पण प्रत्येक घरामध्ये ही स्वच्छता असलीच पाहिजे, काने कोपरे घराचे स्वच्छ असले पाहिजे. घरामध्ये आपण न लागणाऱ्या वस्तूंचा उगाचच साठा करून ठेवला नाही पाहिजे. आपलं काय असतं ना, मी तुम्हाला सांगते, पण मी त्यातलीच एक की आपल्याला वाटतं ही वस्तू कामं येईल, ती वस्तू कामं येईल, असं करून करून माझ्याकडे इतकं सामान झालं आहे. आता मला माहीत नाही ॲक्च्युली जेव्हा मी माझं ठाण्याला सामान सेट करेल तेव्हा काय होईल, कारण की मला ते रिअलाईजच नाही झालं. मला प्रतीकने आणि प्रशांतजींनी नंतर सांगितलं की हैदराबादच्या घराच्या निम्मंसुद्धा हे घर नाही आहे. जो स्क्वेअर फीट एरिया आहे तो ठाण्याच्या घराचा हैदराबादच्या घराचा निम्मासुद्धा नाही आहे असं त्यांनी मला सांगितलं. तर मी जरा टेन्शनमध्येच आली आहे, पण मी असंच ठरवलं आहे की ज्या आपल्याला लागणाऱ्या वस्तू आहेत ना त्या आपण ठेवू आणि ज्या नाही लागत त्या एक तर कोणाला तरी देऊन टाकू आणि ज्या फेकण्यासारख्या असतील त्या फेकून देऊ, असं मी ठरवलं आहे. आणि असं मी बऱ्याचदा ठरवते, पण काय होतं, वायर दिसली आपल्याला काय वाटतं, नाही नाही काय इलेक्ट्रिक कामाला ही वायर लागेल, नाही कुठे स्क्रू ठोकायचा असला तर हा स्क्रू लागेल. गणपतीचं डेकोरेशनचं सामान, क्रॉकरीज वेगळे, डब्बे वगैरे आपण असे ठेवत असतो ते वेगळे, आपण डेकोरेशनचे खूप सगळे आता यूट्यूब व्हिडिओंमुळे यूट्यूबमुळे खूप काही व्हिडिओ करण्यासाठी घेतलं गेलं आहे म्हणा, किंवा खूप काही घर छान सजवण्यासाठी घेतलं गेलं आहे म्हणा, अशा खूप सगळ्या वस्तूंचा साठा माझ्याकडे ऑलरेडी झालेला आहे. माहीत नाही आता त्या छोट्याशा घरामध्ये ती कसं मी सेट करेल. आणि हो, बऱ्याच जणींनी मला बरेच प्रश्न विचारले तर त्याची उत्तरं मी तुम्हाला देते. बऱ्याच जणींचं म्हणणं असं होतं की तुम्ही असं कसं शिफ्ट केलं बुवा, शिफ्ट करण्याआधी हे का जाणून नाही घेतलं की घराचं काम झालं आहे की नाही. तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं की आम्ही हैदराबादला राहत होतो, तर आम्ही ट्वेंटी थर्डला फ्लॅट फायनल केला तेव्हा ओनरबरोबर त्यांचे कार्पेंटर होते आणि कार्पेंटरला तेव्हा विचारलं तर ते बोलले की एक आठवड्यामध्ये माझं काम होऊन जाईल. आता ते असं म्हटल्यानंतर त्यांच्यासमोर आम्ही ओनरला डिपॉझिट रेंट ट्रान्सफर केलं तर आम्हाला वाटलं की हे करतीलच काळजीपूर्वक, तर म्हणून विचारायचा काही प्रश्नच आला नाही ना की आम्ही तीसला शिफ्ट होणार होतो हे त्यांना माहिती होतं. दुसरी गोष्ट, बऱ्याच मैत्रिणींचं म्हणणं प्रतीक तिथे राहत होतं, मग प्रतीकने जाऊन बघायला पाहिजे होतं. प्रतीक ठाण्यात राहत नाही, प्रतीक अंधेरीला राहतो आणि त्यालाही असंच वाटलं की यांना जेव्हा आपण कल्पना दिली तर हे तीसला फ्लॅट रेडीच ठेवतील. आणि मी अद्याप कधीच असं म्हटलेलं नाही की ठाण्यामध्ये आमचा फ्लॅट आहे. बऱ्याच मैत्रिणी म्हणतात तुमचा ठाण्यात स्वतःचा फ्लॅट होता ना, स्वतःचा फ्लॅट होता ना, तर आमचा ठाण्यामध्ये वगैरे फ्लॅट मी कधीच असं स्वतःचा फ्लॅट आहे असं म्हटलं नाही. आमचा रेंटेडच फ्लॅट होता, ते आम्ही रेंटनेच राहत होतो आधीही. आणि दुसरी गोष्ट, जसं मी म्हटलं की आमचं जेव्हा जेव्हा सगळं बोलणं झालेलं होतं तर मनात असं विचारायचा प्रश्नच नव्हता की झालं असेल की नसेल. आणि अजून बरेचसे प्रश्न बऱ्याच मैत्रिणींनी विचारलेले आहेत की मग तुम्ही प्रतीकच्या घरी राहायला जाऊ शकत होते, तर नाही, प्रतीक ज्यांच्याबरोबर राहतो म्हणजे मुलं आणि इवन काही सिनियर म्हणजे फोर्टी फोर्टी फाय एजचे त्याच्याबरोबर राहणारे जेंट्स आहे, तर तिथे मी जाऊन राहणं योग्य नाही. तीन चार जणं ते एका फ्लॅटमध्ये राहता. मध्यंतरी प्रतीकने फ्लॅट चेक चेंज केला, ते काय मी तुमच्याबरोबर शेअर केलं नाही, कारण तेव्हा मी हैदराबादला होती, त्याच्यामुळे मला ते तुमच्याबरोबर शेअर नाही करता आलं. त्या कारणामुळे आम्ही त्याच्याकडे जाऊनही राहू शकत नव्हतो. आणि प्रशांतजी त्यांचे एकदम क्लोज फ्रेंड आहे, बेस्ट फ्रेंड आहे मिस्टर शेंद्रे म्हणून, आणि प्रशांतजींचं काम होतं म्हणून ते मित्राकडे थांबले. इवन त्यांचे फ्रेंड मलासुद्धा खूप आग्रह करत होते की वहिनी हे तुमचंच घर आहे, तुम्ही जाऊ नका, का जाताय. पण मी त्यांना म्हटलं नाही नाही, तेवढेच मला दोन तीन दिवस करीनाबरोबर स्पेंड करायला मिळेल असं मी म्हटलं. एक कमेंट असाही होता, असं कसं म्हणजे घराचं का हे झालेलं नसताना शिफ्ट करू केलं बुवा. पण असं नाही, ज्याला त्याला माहीत असतं की आम्ही जे घर सोडलं त्या घरामध्ये ऑलरेडी माझ्याच बिल्डिंगच्या तिथे सेकंड फ्लोअर फ्लोअरला राहणाऱ्या एका लेडीने तो फ्लॅट फायनल केला आणि त्या घराचं भाडं किती होतं तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे त्याची. आणि एक मेपासून त्या घरामध्ये नवीन टेनंट येणार होता. म्हणजे आम्ही ट्वेंटी एटला आम्ही आमचं सामान लोड केलं. आम्ही ना ब्रोकरला, ब्रोकर नाही, ते मुव्हर्स पॅकर्सवाल्याला सांगितलं होतं की आम्हाला तीस तारखेला हे सामान तिथं पाहिजे. तो बोलला अठ्ठावीसला लोड करावं लागेल, म्हणून आम्ही अठ्ठावीसला लोड करून दिलं.
मी काही लंच वगैरेही बनवलं नाही. करीना झोपलेली होती आणि मी आता ब्रेड दूध आणि दूध मुसली असंच खाल्लं. जसं की मी तुम्हाला सांगते की मी जेव्हा वर्कआउट करते तेव्हाच माझा डाएट माझ्या माझ्या घरात फॉलो होतो व्यवस्थित. तर थोडंफार आवराआवर करतेच आहे, क्लिनिंग जेवढी करता येईल तेवढी मी करते. मला स्वच्छता फार प्रिय आहे, मला काम करायला आवडतं, नीटनेटकं ठेवायला आवडतं घर. तर प्रतीक येणार होता इकडं, त्याला मी म्हटलं कशाला उगाच ये ये जा जा करतो, त्याची तब्येतही बरी नाही, त्याला जरा टेम्परेचर वगैरे सर्दी खोकला होता. त्याला म्हटलं येऊ नको मी, म्हणजे मित्राच्या घरून इथे. तर माहीत नाही आता तो काय करेल काय नाही. खूप कडक ऊन पडलं आहे ना, मग मी काय केलं, सोफ्याचं जे पण काही कुशन होतं ना, बाल्कनी सकाळी स्वच्छ धुतली आणि मस्त कुशन इथे बाल्कनीमध्ये टाकलं. त्या मॅट मॅट पण बाथरूमच्या धुवून टाकल्या. आणि आता प पावसाळा सुरू होईल तर म्हटलं छान असे कडक वाळवू मस्त. तुळशी यातली वाळलेली मी काढून घेतली, बघेल मला मिळाली, पॉसिबल झाली खाली कुठं शेजारच्या ताईंकडं वगैरे ते लावून दिले याच्यामध्ये, पण ते वाळलेल्या काढून टाकल्या मी त्यातल्या. घर असं पूर्ण रिकामं केलेलं आहे.
ते बरण्या आम्ही घासायला काढल्या, त्याच्यामध्ये ज्या वस्तू होत्या थोड्याफार, तुरीची डाळ, तीळ, बडीशोप, काही चिया सीड, ओवा आणि मेथी सीड, ते पण मी असे उन्हामध्ये ठेवले, कारण की जास्त वापर होत नाही, एकटी करीना वापरते. तर ह्या छोट्या छोट्या बरण्या ह्या देखील मी घासून काढल्या. तुम्हाला दाखवता दाखवता मी एक न्यूटेलाची बरणी फोडून दिली, परंतु चला माझा हात कट झाला नाही, ही चांगली गोष्ट आहे. तर माझी मुलं खूप न्यूटेला खायचे, हे बघा. तर मी करीनाला जेव्हा ह्या बरण्या दिल्या ना, सगळ्या अशा हनीच्या, न्यूटेलाच्या अशा रिकाम्या झालेल्या बरण्या दिल्या होत्या की ज्या परत घरी नाही आल्या तरी चालतील बुवा असं या हिशोबाने. किचनच्या खाली ह्या ज्या ट्रॉलीज आहे, आत्ता मी ज्या कप्पा क्लीन करते ना, तिथे मोठ्या मोठ्या दोन दोन किलोच्या बोर्नव्हिटाच्या, मुसलीच्या बरण्या त्याच्यामध्ये किराणा टाकून एक्स्ट्राचा तिथे ठेवलेल्या असतात. त्या मी बरण्या सगळ्या काढून घेतल्या, त्याही मी रिकाम्या केल्या, घसल्या आणि ते जे कप्पे ते पण असे व्यवस्थित सगळे पुसून घेतले. तर कलर जो आहे ना, जो क्रीम कलर दिसतोय बघा, त्याचे ना असे आपण म्हणतो ना पापुद्रे, त्या कलरचे असे पापुद्रे पडत असतात.
तिथे खाली एक्स्ट्राचा किराणा ठेवलेला असतो, किराणा, बिस्किट्स वगैरे दोघींचे, ते सर्व मी बाहेर काढून क्लीन करून परत ते ॲज it is ठेवलं. इथल्याही कप्पा क्लीन केला, बरण्या ठेवल्या इथे. आता ही जी ट्रॉली आहे हिच्यावरच्या वस्तू काढून ही ट्रॉली क्लीन करून परत त्या ॲज it is ठेवून देईल मी.
मॅगी हा प्रकार मला विशेष आवडतही नाही आणि मी खातही नाही. कधीतरी इच्छा होती, आता करीनाच्या घरामध्ये चिकन मॅगीचं एक पॅकेट दिसलं मला, तर मी आता मॅगीच बनवली. त्याच्यामध्ये एक अंडा पण टाकून घेतला, ज्याचा येलो याल साईडला जाऊन पडला आहे व्हाईट इथे, आणि मी मॅगी खाते.
तर हाऊस हेल्परला त्या सांगतात की मावशी कधीतरी हे सरकवा वॉशिंग मशीन आणि त्याच्या खाली क्लीन करा, पण मावशी बघा, हे बघा वॉशिंग मशीनच्या खाली हे सगळं, ते आता मी क्लीन करते. बाय the way he trolley मी पूर्ण रिकामी केली, क्लीन केली, ती सुकली की तिच्या वस्तू तिच्यावर ठेवून देईल. आणि आत्ता करीना आली होती इथे आणि ती मला सांगत होती की मला माहिती आहे बुवा तुला काम करायला आवडतं, आणि ती माझी मुलगी आहे, तो ऑब्व्हियसली ती मला ओळखते चांगल्या प्रकारे. पण तिचं म्हणणं तू बैस जरा, पण मी तिला सांगितलं मी नॉनस्टॉप नाही करत आहे, मी मध्ये मध्ये थोडा ब्रेक घेते. अर्धा तास केला, बसली थोडा वेळ, पंधरा मिनटं केलं, बसली थोडा वेळ, असंच चाललं आहे माझं. मला मजा येते काम करायला आणि आपल्या मुलीचं घर स्वच्छ असावं असं वाटतंच ना. आता निमित्ताने मी आलीच आहे, माझ्याकडे फ्री टाईम आहे, म्हणून मी ही क्लिनिंग करते आणि ज्यात मला मजा येते.
आणि आता मी अवन क्लीन करते, कारण की कसं पोळ्या झाल्या की जी कूक आहे वंदना आमच्याकडे, ती पोळ्यांचं पीठ इथं ठेवत असते आणि करीना यूज करतेच पर पदार्थ गरम करायला. तर आता अवन क्लीन करून घेते मी.
गाईज, मी हिचं घर आवरते आणि ही मुलीचा मूड बघा.
गाईज, हे या ताईंचं दरवेळेस आहे. प्लीज कमेंटमध्ये, प्लीज रिक्वेस्ट करते, कमेंटमध्ये सांगा की बॅचलर्सचा हाऊस एवढं क्लीन करायची गरज नाही. बेफालतूचे क्लिनिंग करते. फ्रीजच्या खाली करेल, फ्रीज चल फ्रीजचं मी मधून क्लीन करते, फ्रीजच्या खालचं क्लीन करेल, वॉशिंग मशीनच्या खालचं क्लीन करेल, पाणी ग्लासचं स्टँड क्लीन करेल. काहीच काम नाही येते घेऊन. या चेअर्सची कुशन काढून दिले. काहीच काही गरज नाही आहे कामाचे ना. बॅचलर फ्लॅट आहे, काही नाही वाटत पण कोणाला. ॲज लॉंग एज घर झाडलं पुसलं जातं, भांडे होतात, मग काय एवढं करायचं या ताईंना? प्लीज कमेंटमध्ये सांगा यांना की यांना नाही करायला पाहिजे. एक तर पाठ तुटली आहे त्यांची, तरी ऐकत नाही त्या.
परंतु हो, मला साफसफाई करायची असली की मी आंघोळ नाही करत. मी विचार केला साफसफाई करू आणि नंतर निवांत आंघोळ करू. करीनाला माझे हे कामं फालतूचे वाटतात. तर तुम्हाला मी दाखवलं वॉशिंग मशीनच्या खाली किती घाण होती. आणि करीनाला डस्टची ॲलर्जी आहे, ती करेल तरी डॉक्टरकडे जावं लागेल आणि कधी केलंही नाही तिने लहानपणापासून. आणि यांच्याकडे ना ह्या मुलींचे दोघींचे कॉलेज टाईम वेगवेगळे असल्यामुळे तिचं सकाळचं, हिचं दिवसाचं, ग ती जी येणारी मेड आहे ना, यानंतर यानंतर करून यांच्याकडे मेडच टिकत नाही आहे. त्याच्यामुळे घर खूप घाण झालं आहे. तर मला ते क्लीन करणं गरजेचं वाटतं. जसे आपल्या करीना मॅडम म्हटल्या, तुम्ही कमेंट करून खरंच सांगा. तिचं जे म्हणणं आहे की बॅचलर फ्लॅट आहे, वस्तू आपल्या नाही आहे, गरजेपुरती क्लिनिंग होते, कशाला एवढं डीप करते, खरंच ते गरजेचं नाही आहे का? एक आई म्हणून मला असं वाटतं की घराच्या कुठल्याच काण्याकोपऱ्यात धूळ कचरा नसावी, म्हणजे पॉझिटिव्ह एनर्जी राहील, करीना स्वच्छ वातावरणामध्ये राहील, तिला कुठली ॲलर्जी होणार नाही, ती पॉझिटिव्ह राहील. हाच माझा हेतू आहे. तर नक्की तुम्ही कमेंट करून सांगा की हे करणं गरजेचं आहे किंवा नाही.
Guys, I am back and as usual mummy जेव्हाही टिनूच्या घरी येते ती एक काम करते, साफसफाई. हे बघा टिनू, थोडा फोन बघ ग. काय करते मम्मी तू?
ही बघा, ही आहे वंदना, जे की करीनाचा स्वयंपाक बनवते.
हाय.
<laughs> त्या दिवशी वंदनाच्या हातची खाल्ली होती मी डाळ पोळी भेंडीची भाजी. आज काय बनवते मग? आज परत भेंडी?
भेंडी.
आज भरलेली भेंडी बनव.
भरली भेंडी.
पण बघू आता तू भेंडी कशी. करीना सांगते मला तसं, बघ ती सांगते तू मसूरची भाजी छान बनवते. त्याच्यानंतर बरेच पदार्थ चांग आवडतो बा तिला तुझ्या हातचा स्वयंपाक. तर वंदना आली आहे बघा इथे क कढाईमध्येच तिने कणिक भिजलं, तेलाची कढाई होती पुऱ्या तळलेली, तेल ओतून घेतलं. तेल ओतून घेतलं का तेलातच भिजलं?
तेलात कसं काय
<laughs> हां, तेल ओतून घेतलं आणि कणिक भिजलं. आता हिचा चाललाय स्वयंपाक. माझं फ्रीजमधल्या सगळ्या वस्तू मी काढल्या आहे आणि फ्रीजची क्लिनिंग चालली आहे माझी. संध्याकाळ झाली पण माझे काही क्लिनिंगचे कामं संपलेले नाही. आणि ही आहे फ्रीज खाली जमा झालेली डस्ट. आता मी फ्रीज सरकवलं. आजच्या दिवसाची लास्ट क्लिनिंग आहे माझी. संध्याकाळची वेळ झाली. करीनाने दिवा ब दिवा अगरबत्ती, तेलाचा दुवा, तेलाचा दिवा, तुपाचा दिवा, अगरबत्ती असं लावून पूजा केली. आणि क्लिनिंग करता करता माझ्या अंगठ्या अंगठ्याचं नेल्सही तुटलं. आता मी इथे करत आहे जेवण, भरलेली भेंडीची भाजी आणि पोळी. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.